महायुती सरकारच्या अपयशावर विजय वडेट्टीवार यांनी टीका केली आहे. त्यांनी सांगितले की महाविकास आघाडी सरकारने महिला अत्याचार विरोधात शक्ती कायदा होता, पण राष्ट्रपतींची स्वाक्षरी न झाल्यामुळे तो मागे घेतला जाणार आहे. त्याचवेळी महिलांच्या घटना वाढत असताना कायदा आणावा आणि पुन्हा पाठवावा अशी मागणी केली. वडेट्टीवार यांनी मंत्र्यांच्या संवेदनशील वक्तव्यावरही टीका केली आणि गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्यावर सवाल केला. तसेच मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी देखील केली.
तिढा सुटलेला नाही.
आता काय करायचं ते करू देत. मग जनता हा सगळा तमाशा बघते आहे, हा तमाशाच आहे म्हणजे. आणि तोही काही तमाशा म्हणजे हा याला आमच्याकडचा वऱ्हाडी भाषेतला खडा तमाशा आहे. काय चाललं आहे म्हणजे जिथे लोट आहे तिथे आम्ही, आणि त्याच्यासाठी स्पर्धा. कुंभ नाव कुंभमेळ्यामध्ये किती जणाला न्हावून निघायचं आहे ते आता या स्पर्धेतून दिसत आहे. म्हणजे त्यामध्ये कुंभमेळ्यामध्ये पुण्य नाही मिळवायचं आहे तर पुण्याच्या पलीकडं पैसा मिळवायचा, पुण्याच्या माध्यमातून पैसा मिळवायचा आणि पाप करायचं धोरण जर असेल तर ते भांडत राहणार. राहिला रायगडचा विषय, तिथे फार मोठा, कारण तीन आमदार शिंदे सेनेचे आहेत आणि एकच आमदार त्या राष्ट्रवादींचा आहे. त्यामुळे तिथे तिला सोडवावा आणि लोकांना पालकमंत्री त्वरित देऊन त्या जिल्ह्यातील विकासाला, उद्या डी पी डी सी आहे त्यातली कामं खोळंबली आहेत, पालकमंत्री नसेल तर रेग्युलर अनेक विषयांच्या बैठका असतात, ते सगळं थांबलं जातं, प्रशासन ठप्प पडतं. म्हणजे तुम्ही राज्याला पुढे नेताय की राज्याला मागे आणताय, अशी परिस्थिती येता कामा नये. म्हणून लवकरात लवकर काय तो निर्णय घ्या आणि देऊन टाका, अशी असं मला वाटतं.